मित्रांनो, मी बंडूशा गायकवाड, तुमचा मित्र. तर आज आपण शिकणार आहोत की Travel बॅगचा लॉक कसा सेट करायचा. या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मग सुरू करूया. तर आपण जेव्हा बॅग घेतो ना मित्रांनो, तेव्हा अशा प्रकारे सेट केलेला असतं, म्हणजे 000 किंवा 111, 222 अशा प्रकारे हा डिफॉल्ट लॉक असतो. कोणत्याही कंपनीची तुम्ही बॅग घ्याल तर अशा प्रकारे असतो. आपण हे बटन दाबलं की हे असे खुलतं. आता समजा आपल्याला हा 000 आहे आणि तिथं आपल्या मनाचा लॉक करायचा असेल तर आपल्याला हे बटन दाबून ठेवायचं आहे. आणि समजा मला 827 करायचा असेल तर तुम्हाला इकडे 8 घ्यायचा आहे, इकडे 2 घ्यायचा आहे आणि बाजूला 7 घ्यायचा आहे. इकडे तुम्हाला 7 सेट करायचा आहे. ठीक आहे, तर 827 मी केला, सोडला आणि आता मी इकडे बघा हे सेट करतोय तर होत नाही आहे. तर सुरुवातीला जेव्हा मला हे चेन्स फसवायचे असेल तर इकडे दाबून ठेवायचं. ही चेन मी फसवून घेतलेली इकडे आणि तुम्ही नंतर बघू शकता इकडे Lockset झालेला आहे अशा प्रकारे. तर हा झाला लॉक. आता मी याला चेंज करतो मित्रांनो, आणि जर मी याला दाबतोय तर हे खुलत नाही, तुम्ही पाहत असाल. तर हा Lockset झालेला आहे. याला ओपन करण्यासाठी मला परत इकडे 827 करून घ्यावा लागेल. तुम्ही 8 केला, त्यानंतर इकडे 2 केला आणि इकडे मी 7 केला आणि त्यानंतर मी प्रेस केलं तर हा लॉक ओपन झाला. तर अशा सोप्या पद्धतीने आपण आपल्या Travel बॅगचा Lockset करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करायला विसरू नका. आणि आवडला असेल तर कमेंटही करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.